सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही सद्गुरू गुरुनाथ बाबा दंडवते महाराज मठ येथे गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. मंगळवार ते गुरुवार असे दोन दिवस गुरुस्थानामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन या दोन दिवसामध्ये गुरुपूजन, गुरुपादुका पूजन तसंच भजन कीर्तन आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असा कार्यक्रम आयोजित केला आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. तरी भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.